नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आताचे सर्वात अत्यंत महत्त्वाची बातमी, मुंबई अहमदाबाद महामार्ग दहिसर टोल स्थलांतराचा मुद्दा आता चांगलाच पेटला आहे. वर्सोवा येथे टोल नाका हलवला जाण्याचा असल्याच्या बातम्या वसई परिसरातील सासुपाडा येथे आज ग्रामस्थ रस्त्यावर उतरले आहेत. संतप्त नागरिकांनी टोल नाका आम्हाला नको अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलेला आहे. स्थानिक नागरिक काँग्रेसचे विजय पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी आंदोलन केले. नागरिकांचा एकच सूर, आमच्या हद्दीत टोल नाका मान्य नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि NHI अधिकारी घटनास्थळी पोहोचताच वातावरण आणखी तापले. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार मंत्री सरनाईक हे चुकीच्या रस्त्याने आपल्या वाहनाचा ताफा घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामस्थांनी त्यांना थांबवले आणि सरळ प्रश्न विचारला, सर्वसामान्यांसाठी एक नियम, मंत्र्यांसाठी दुसरा का? घटनेनंतर सरनाईक यांनी पत्रकारांशी बोलताना आरोप केला की या आंदोलनामागे राजकीय षडयंत्र नक्कीच आहे. काही लोक हेतुपुरस्सर जनतेत गैरसमज पसरवत आहेत. आम्ही सर्व निर्णय नियमानुसारच घेणार आहोत. टोल नाका हलवायचा असेल तर आमच्या हद्दीत नाही. ग्रामसभेच्या संमतीशिवाय आम्ही एक इंचही जागा देणार नाही. या संतप्त भूमिकेमुळे आंदोलन अधिकच तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवला असून काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. संध्याकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली, परंतु नागरिकांचा रोष मात्र अद्याप कायम आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील टोल स्थलांतराचा मुद्दा आता फक्त प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यातला वाद राहिलेला नसून तर तो स्थानिक सन्मान आणि जन आवाजाचा प्रश्न बनला आहे. हा वाद पुढे कोणत्या टप्प्यावर जातो हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विक्रमगड येथील एका कार्यक्रमामध्ये palghar जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांची तातडीने भेट भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांनी घेतली आणि सदर निवेदन देण्यात आलेले आहे. त्यावेळेस पालकमंत्री गणेश नाईक यांनी त्यांना असं सांगितलेलं आहे की हा कोणत्याही परिस्थितीमध्ये टोल नाका होणार नाही, या भूमिपुत्रांच्या सोबत मी उभा आहे असं आश्वासन दिलेलं आहे. बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय आपल्याला म्हटलेलं आहे. तसेच भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांचीही मुलाखत आपण घेतली आहे, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, आपले न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आताचे सर्वात अत्यंत महत्त्वाची बातमी, मुंबई अहमदाबाद महामार्ग दहिसर टोल स्थलांतराचा मुद्दा आता चांगलाच पेटला आहे. वर्सोवा येथे टोल नाका हलवला जाण्याचा असल्याच्या बातम्या वसई परिसरातील सासुपाडा येथे आज ग्रामस्थ रस्त्यावर उतरले आहेत. संतप्त नागरिकांनी टोल नाका आम्हाला नको अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलेला आहे. स्थानिक नागरिक काँग्रेसचे विजय पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी आंदोलन केले. नागरिकांचा एकच सूर, आमच्या हद्दीत टोल नाका मान्य नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि NHI अधिकारी घटनास्थळी पोहोचताच वातावरण आणखी तापले. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार मंत्री सरनाईक हे चुकीच्या रस्त्याने आपल्या वाहनाचा ताफा घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामस्थांनी त्यांना थांबवले आणि सरळ प्रश्न विचारला, सर्वसामान्यांसाठी एक नियम, मंत्र्यांसाठी दुसरा का? घटनेनंतर सरनाईक यांनी पत्रकारांशी बोलताना आरोप केला की या आंदोलनामागे राजकीय षडयंत्र नक्कीच आहे.
निवेदन सादर करायचे आहे आणि सहकार्य करायचे
या
ते याचं आहे, टोल नाक्याचं
विनंती.
ग्रामस्थांसोबत जनतेत
आहे साहेब.
आणि आमच्या ट्रॅफिकचं.
गैरसमज
कृपया राष्ट्रगीतासाठी
टोल नाका तुम्हाला जिथे भीती
पसरवत आहेत.
सर्वांनी आपल्या
वाटेल ना
आम्ही सर्व निर्णय
जागेवरती.
तिथे होणार नाही.
नाही नाही, पण ट्रॅफिकचं पण
जर ऐकून घ्या ना काय झालं आता मी तो
नियमानुसारच घेणार आहोत. टोल नाका हलवायचा
आमची मुलं शाळेत भरपूर.
2 मिनिट.
हा.
असेल तर आमच्या हद्दीत नाही.
टोल नाका बाजूला जकात नाका होता. हलकट लोकांनी तो जकात नाका बिल्डरला विकला.
ग्रामसभेच्या संमतीशिवाय आम्ही एक इंचही
1500 कोटी.
जर ऐकून घ्या ना, ते चर्चा नका.
जागा देणार नाही. या संतप्त भूमिकेमुळे आंदोलन अधिकच तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
परिणामी तिथे जागा कमी पडते. इथे खाली आहे ना, दोन्ही बाजूला फॉरेस्ट आहे, नॅशनल पार्क आहे.
बरोबर.
दरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणात
नॅशनल पार्कची 1 इंच जागा दिली जाते. ठीक आहे,
बरोबर.
बंदोबस्त ठेवला असून
होणार नाही. जा
आता हे ससूनवघरला
काही काळ महामार्गावरील
आणि
आता निवेदन दिलंय परिवहन मंत्र्यांनी गडकरी साहेबांना आज का वर्सोवा ब्रिजच्या इकडे म्हणजे VVMCच्या हद्दीत टोल नाका द्यावा.
वाहतूक विस्कळीत झाली होती. संध्याकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली, परंतु नागरिकांचा रोष मात्र अद्याप कायम आहे.
म्हणजे साहेब मुंबईचा कचरा, कुत्री बित्री सगळी वसई विरारला टाकायला लावल्यात.
तुम्ही चिंता नका करू, वसई विरारला ती घाण येणार नाही.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरील टोल
ओके,
चालेल, धन्यवाद साहेब.
स्थलांतराचा मुद्दा आता फक्त प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यातला वाद राहिलेला नसून तर तो स्थानिक सन्मान आणि जनभावनांचा हा वाद कोणत्या प्रकारात हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्या टोल नाक्याचा मुद्दा आता कुठेतरी समोर येतोय. मंत्री प्रताप सरनाईकांनी की जो दहिसरचा टोल नाका आहे तो आता वसई विरारच्या हद्दीमध्ये होण्यात यावा यासाठी पत्र सुद्धा दिले. याबाबत नेमकी आपली भूमिका आहे काय आणि
दरम्यान खासदार
नाही नाही,
वसईच्या स्थानिक भूमिपुत्र संघटना जी आहे यांनी आपल्याला आता निवेदन दिले याबाबत?
नाईक यांनी palghar जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांची तातडीने भेट
palghar जिल्ह्यामध्ये हा टोल नाका येणार नाही, पक्का.
राहता राहिला तो वर्सवाचा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा जागा हायकोर्ट आहे, दोन्ही बाजूला नॅशनल पार्कच्या जागा आहेत.
सदर निवेदन देण्यात आलेले आहे. त्यावेळेस पालकमंत्री गणेश नाईक यांनी त्यांना
सगळ्यात सेन्सिटिव्ह वन खात्याचा भाग असतो तो नॅशनल पार्क.
असं सांगितलेलं आहे की हा कोणत्याही परिस्थितीमध्ये टोल नाका
तर त्या ठिकाणी ही आता प्रताप सरनाईक माझा सहकारीच आहे पूर्वीपासून, त्याच्या मनात ही कोंडी काढण्याचा विचार आहे.
तुमच्यासोबत सर्व आहे. बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
परंतु मी त्याला कालच कॅबिनेटच्या बोललो की म्हटलं तुझी काय भूमिका असेल ती मला तू सांग, आपण एकत्र त्याच्यातून बसू आणि विचार करू, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू.
तसेच भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांची मुलाखत आपण घेतली.
परंतु त्या ठिकाणी वर्साव्याला टोल नाका किंवा वसईला टोल नाका हे होणे नाही, हे मी आज फक्त खात्रीने सांगतो.
सर, दोघेही एकाच मंत्रिमंडळामध्ये आहेत.
नाही नाही नाही,
मग नेमका हा
नमस्कार, सर्वांचं
अरे नाही नाही, अरे
पत्र म्हणजे त्यांचं पत्र तुम्ही म्हणतात की नाही, मग काय
सहर्ष स्वागत आहे आपण पाहत
नाही नाही, व्यवहारही नाही ना ते.
नेमका वाद काय?
आता प्रश्न असे, वसईचा टोल नाका जे मुंबईचा हा वसईला आल्यानंतर मग त्या ठिकाणी ठाण्यातून जाणाऱ्या
आताचे सर्वात अत्यंत महत्त्वाची बातमी, मुंबई अहमदाबाद महामार्गावर दहिसर स्थलांतराचा मुद्दा
अरे हाथ दुख गए.
गाड्या कशा जातील?
वर्सोवा येथे टोल नाका हलवला जाण्याचा बातम्या वसई परिसरातील सासुपाडा आज ग्रामस्थ रस्त्यावर उतरले आहेत.
मग त्यांना टोल नको आहे, त्या गाड्यांचा टोल माफ करणार आहेत, त्याचा आम्हाला आनंद आहे. म्हणजे ते लॉजिकली होणार नाही, वसईमध्ये होणार नाही.
संतप्त ग्रामस्थांनी टोल नाका आम्हाला नको अशा घोषणांनी
आणि त्या वर्साच्या त्या बाकी ती पण अशी उतरण आहे, त्या
बॉडी वायब्रेशन कर रही है.
स्थानिक नागरिक काँग्रेसचे विजय पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांच्यातही मोठ्या संख्येने
उतरणीला त्या ठिकाणी गाड्या उभी राहू शकतात. आणि दोन्ही बाजूला फॉरेस्टची जागा आहे, आणि फॉरेस्ट नुसतं नाही, नॅशनल पार्क सगळ्यात सेन्सिटिव्ह जर फॉरेस्टचा कुठला भाग असेल तो नॅशनल पार्क असतो.
नागरिकांचाही आजच्या
तर ते जे त्याच्या मनामध्ये आहे ना, ते लॉजिकली जरी मनातली इच्छा त्याची वाईट नाहीये, प्रताप सरनाईकाच्या मनामध्ये लोकांची सेवा करण्याचा जरी भाव असेल तरी व्यवहार दृष्टिकोनातून तो सफल होणार नाही, हे मी सिनियर म्हणून निश्चितपणे सांगतो.
वाढलेला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि NHI अधिकारी घटनास्थळी ताफा प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार मंत्री सरनाईक हे चुकीच्या रस्त्याने आपल्या वाहनाचा ताफा घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना
दहिसर टोल नाक्याच्या बाबतीत जे निवेदन तुम्ही दिलेलं आहे, काय नेमका विषय आहे याबाबत?
विषय असा आहे की दहिसर टोल नाका हा मुंबई एंट्री पॉईंट टोल नाका हा MSRDCच्या अंदर येतो, तो राज्याच्या अखत्यारीत येतो आणि दहिसरपासून ते पार तलासरीपर्यंत जी महाराष्ट्राची हद्द आहे ती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची येते.
ग्रामस्थांनी त्यांना थांबवले आणि सरळ प्रश्न विचारला, सर्वसामान्यांसाठी एक नियम, मंत्र्यांसाठी दुसरा. घटनेनंतर सरनाईक यांनी पत्रकारांशी बोलताना आरोप केला की या आंदोलनामागे राजकीय षडयंत्र नक्कीच आहे.
आता परिवहन मंत्र्यांनी असं सांगितलं का दहिसर टोल नाका हा वर्सोवाला शिफ्ट होणार.
काही लोक हेतू पुरस्सर जनतेत गैरसमज पसरवत आहेत.
मी ताबडतोब गणेश नाईक साहेबांना निवेदन देण्यात गेलो की हे खूप चुकीचं होते आणि याच्यावर मीरा भाईंदर लोकांना किंवा आम्हाला अननेसेसरली याच्यावर टोल भरावा लागेल आणि याच्या समोरही जावं लागेल.
आम्ही सर्व निर्णय नियमानुसारच घेणार आहोत. टोल नाका हलवायचा असेल तर आमच्या हद्दीत ग्रामसभेच्या संमतीशिवाय आम्ही एक इंचही जागा देणार नाही.
त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं, तेव्हा आश्वासन दिलं का होणार नाही. आता आम्ही आज सकाळी आम्हाला कागदपत्र भेटले आणि आम्हाला माहिती भेटली की परिवहन मंत्री जे आहेत त्यांनी हा दहिसर टोल नाका आता वसई विरारच्या लिमिटेशन्समध्ये टाकायचा आहे, म्हणजे वर्सोवाच्या ब्रिजच्या या बाजूला, उत्तरेच्या बाजूला.
या संतप्त भूमिकेमुळे आंदोलन अधिकच तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवला असून काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
तर पुन्हा मी आज ताबडतोब माननीय मंत्री गणेश नाईक साहेबांना विक्रमगडकडे गाठलं आणि त्यांना ताबडतोब हे लक्षात आणून दिलं की हा परिवहन मंत्र्यांचा अट्टहास कशासाठी आहे आणि हे लॉजिकली बसत नाही.
संध्याकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली, परंतु नागरिकांचा रोष मात्र अद्याप कायम आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील टोल
त्यांना सुद्धा समजलं.
आणि त्यांना मी ताबडतोब आता विरारला सांगितलं, आपण विरारला याच्यावर चर्चा करू.
स्थलांतराचा मुद्दा आता फक्त प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यातला वाद राहिलेला नसून तर तो स्थानिक सन्मान आणि जन आवाजाचा प्रश्न बनला आहे.
मी विरारला आलो आणि त्यांना कागदपत्रे दाखवली आणि पुरावे सुद्धा दाखवले. आता त्याच्यात असं एक असं आहे की दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जी ऑक्ट्राय नाकाची जागा होती ते रुंदीकरण करून तिकडे दहिसर टोल नाका मोठा करण्यात इझी होतं.
हा वाद पुढे कोणत्या टप्प्यात जातो हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. विक्रमगड येथील एका कार्यक्रमामध्ये palghar जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांची तातडीने भेट भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांनी घेतली आणि सदर निवेदन देण्यात आलेले आहे.
पण माझ्या माहितीप्रमाणे मी माहिती अधिकारात काढलं आणि शोधलं तर ऑक्ट्राय नाका जी मालमत्ता आहे ती मालमत्ता तिकडे मोठी टोलेजंग इमारत बांधण्यात येते.
त्यावेळेस पालकमंत्री गणेश नाईक यांनी त्यांना
जवळजवळ 1481 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये पार्किंग आहेत थोड्याफार एक दोन लेअरमध्ये, बाकी याच्यामध्ये ऑफिसेस आणि हॉटेल होत आहेत.
असं सांगितलेलं आहे की हा कोणत्याही परिस्थितीमध्ये टोल नाका होणार नाही, या भूमिपुत्रांच्या सोबत मी उभा आहे असं आश्वासन दिलेलं आहे.
खरं म्हणजे अपेक्षा होती का इकडे हॉस्पिटल व्हावं मोठं 1500 करोडपर्यंत, पण तिकडे हॉटेल होत आहेत, बँकवीज होत आहेत, कॅफेज होत आहेत.
बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय पुढे म्हटलेलं आहे. तसेच भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील यांचीही मुलाखत आपण घेतली आहे, बघूया या.
पण मला समजत नाही की नक्की ही महापालिका पालकत्व स्वीकारते, हॉटेल खोलायसाठी बनलेली आहे की हॉस्पिटल खोलासाठी? खरं म्हणजे इकडे आमची भूमिका आहे याच्या पुढे आम्ही जे वसई विरारला जे साधं आहे की वसई विरारमध्ये डम्पिंग ग्राउंड असून दे, जे मुंबई
आता तुमची भूमिका काय नेमकी?
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज.
महानगरपालिकेचे भटके कुत्रे पण आमच्याकडे आणून सोडतात, म्हणजे आता टोल नाका पण आमच्यावर लादला. आम्ही नाईक साहेबांना भेटलो आणि आमची भूमिका मांडली.
आताचे सर्वात अत्यंत महत्त्वाची बातमी, मुंबई अहमदाबाद महामार्ग दहिसर टोल स्थलांतराचा मुद्दा आता चांगलाच पेटला आहे.
नाईक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले कुठल्याही प्रकारचा टोल नाका इकडे होणार नाही आणि 100% ह्याच्या पुढे जर केलं तर आम्ही जन आंदोलन पुकारू आणि याच्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्व वसईकर सर्व प्रकारचं राजकारण बाजूला ठेवून आम्ही याच्यासाठी लढा 100% ठेवू.
वर्सोवा येथे टोल नाका हलवला जाणार असल्याच्या बातम्या वसई परिसरातील सासुपाडा येथे आज ग्रामस्थ रस्त्यावर संतप्त.